अमर रहे, अमर रहे.
श्यामा प्रसाद जी अमर रहे.
अमर रहे, अमर रहे.
श्यामा प्रसाद जी अमर रहे.
भारतीय जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांची दिनांक 6 जुलै रोजी 125वी जयंतीनिमित्त शिरपूर भारतीय जनता पार्टीतर्फे शहरातील नगरपालिकेजवळील डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी उद्यानात रविवारी कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आमदार काशीराम पावरा व धुळे भाजपा माननीय जिल्हा अध्यक्ष बबनराव चौधरी यांच्या हस्ते डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या तैलचित्राला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांच्या जीवनावर आमदार काशीराम पावरा व धुळे भाजपा माननीय जिल्हाध्यक्ष बबनराव चौधरी यांनी आपले विचार व्यक्त केले. यावेळी धुळे जिल्हा परिषद माननीय उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, नगरपालिका सीओ प्रशांत सरोदे, धुळे भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस अरुण धोबी, किशोर माळी, हेमंत पाटील, आबा धाकड, ND Patil, Bharat Patil, Yogesh Badal, Ravindra Bhoi, Pratap Sardar, Sanjay Asapure, Mahendra Patil, Rohit Shete, Lotan Patil, Radheshyam Bhoi, Sanjay Patil, Vicky Chaudhari, Manoj Rajput, Paresh Patil, Yogesh Patil, Devidas Patil, Prashant Chaudhari, Prakash Gurav, Yatish Sonawane, Rajendra Jadhav, Nandu Mali आदी उपस्थित होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.
देशात एक निशान एक प्रधान म्हणत देश भावना व्यक्त करणारे डॉक्टर श्यामाप्रसादजी मुखर्जी यांची आज 125वी जयंतीनिमित्त या ठिकाणी आपण या तालुक्याचे लोकप्रिय आमदार काशीरामदादा पावरा, भारतीय जनता पार्टीचे नेते, माजी जिल्हाध्यक्ष, मार्गदर्शक बबन भाऊ चौधरी यांच्या हस्ते येथील नगरपालिकेच्या उद्यानमध्ये आपण पुष्पमाळा अर्पण करून या ठिकाणी आदरांजली व्यक्त केलेली आहे.
आज डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा जन्मदिवस आहे. त्यांनी संघामध्ये त्यांनी चांगलं काम केलेलं आहे आणि देशाचे नेते कसे घडावे हे आपण संघामधून जे काही नेते झालेले आहे त्यांनी संघामधूनच तयार झालेले आहे. त्याच्यामधले आपले जे देशामध्ये आत्ता बी नेतृत्व करत आहे आपले देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आपले महाराष्ट्राचे आदरणीय कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि मंत्रिमंडळामध्ये सगळे मंत्री असतील, केंद्रीय मंत्री असतील, हे सगळं संघामधून तयार झालेले नेते आहे. आणि सगळ्यांना माहीत आहे की तळागाळामधून ते तयार झाल्यामुळे गरीब लोक कसे असतात या.